शेतकरी मित्रांनो, रामराम. या ठिकाणी पूर्ण जी गाडी भरलेली ही आता मदत वाटण्यासाठी, मदत वितरणासाठी चाललेली आहे आणि हे निःशुल्क सगळं काम युवा संघर्ष समिती घनसावंगी मार्फत केले जातं. यासाठी जर तुम्ही बघत असाल तर 3 गाळ्यामध्ये आपण मदत चालू जी आहे तो भरलेली आहे. 100 किट शेतकऱ्यांची वितरणापासून सुरुवात झालेला प्रवास आज जर बघत असाल तर हे पूर्ण शटर पूर्ण तुम्हाला भरलेलं दिसतं. त्याच्यामध्ये तेल असेल, त्याच्यामध्ये पेस्ट असेल, त्याच्यामध्ये डाळ दाणा असेल, सगळ्या गोष्टी टॉवेल वेल सगळ्या सहित या ठिकाणी ह्या संध्याकाळी रात्री भरल्या जातात. 12-1 वाजेपर्यंत हे काम चालतं. आणि तुम्ही जर बघत असाल तर त्या शटरमध्ये पण तुम्हाला दाखवतो, त्यामध्ये अक्षरशः पोह्यापासून या ना, त्यामध्ये सगळं जे गरजू सामान आहे, जे काही नितांत गरजेचं शेतकऱ्यांना घरदारामध्ये पाणी गेलेलं आहे आणि त्यासाठी लागणारं जे सामान आहे ते तुम्हाला ब्लँकेट असतील, तुम्हाला जे जे सामान लागेल ते ते याच ठिकाणी आहे. अक्षरशः ह्या ज्या किट आहे, ह्या किट आपण गेल्या माऊली का तिकडून आलेल्या आहे?
नाही, बाहेरून आले.
बाहेर ज्या बाहेरून किट आलेल्या आहेत मुंबईवरून, तर ह्या किटमध्ये तुम्ही जर बघत असाल तर अक्षरशः पॅडपासून ते टूथपेस्टपासून तर तुम्हाला बिस्किट लहान मुलापासून सगळे सामान यामध्ये दिसेल. हे त्यामध्ये तुम्हाला रेड लेबलची चहासुद्धा यामध्ये तुम्हाला दिसते. तर अशा प्रकारे ह्या किट आलेल्या आहेत आणि एक अक्षरशः चांगली टीम जर आपल्या बरोबर आपण जमवली तर कशा प्रकारे काम मोठं होतं त्याचं एक चांगलं उत्तम उदाहरण म्हणजे घनसावंगीचं युवा संघर्ष समिती घनसावंगी आपल्याला म्हणता येईल. कारण की संकट भरपूर ठिकाणी येतात, देणारेही भरपूर असतात, पण आपण द्यायचं कोणाच्या हातात? कारण की प्रत्येकाला भीती असते की आम्ही जे देतोय ते चुकीच्या हातात जाऊ नये आणि त्याचा जो काही नंतर मग मनस्ताप, म्हणजे आपण मदत केली ही भावना वेगळी, पण आपण मदत करून फसलो ही भावना वेगळी. तर असं बऱ्याचशा ठिकाणी होतं आणि त्याच्यानंतर अशा अडचणी येतात. पण युवा संघर्ष समितीमार्फत सकाळी काम सकाळी चालू होतं तर रात्री 12-1 वाजेपर्यंत, कधी कधी 3-3 वाजेपर्यंत या ठिकाणी पॅकिंगही केले जाते. आणि असे बरेचसे गावं आहेत की ज्याचे युवक रात्री मुद्दाम फोन करून येतात, स्वतः फोन करून येतात आणि या ठिकाणी काम श्रमदान करतात. तर माऊली, आपल्या या ठिकाणी आलेली मदत एकही नाव न चुकता तुम्ही पूर्ण कोणी कोणी मदत दिलेली आहे ते जरा स्पष्ट करा.
दीपक भाऊ, जय जवान जय किसान.
जय जवान जय किसान.
गोदा पट्ट्यामध्ये आलेल्या पूर परिस्थितीनंतर युवा शेतकरी संघर्ष समितीने महाराष्ट्रभरातील सगळ्यांना जवळपास मदतीचं आवाहन केलं होतं आणि त्यानंतर महाराष्ट्रातून वेगवेगळ्या ठिकाणाहून आपल्याला आलेली मदत आहे. सर्वप्रथम लोकशक्ती फाउंडेशन यांनी 100 किट दिल्या. त्यानंतर तुळजाभवानी संस्थान रांजणी तालुका घनसावंगी यांनी 300 किट आपल्याला दिल्या होत्या. त्यानंतर धोपटेश्वर ग्रामस्थ बदनापूर तालुका यांनी 50 क्विंटल धान्य जवळपास आपल्याकडे दिलं होतं. त्यानंतर बोरगाव खुर्द तालुका घनसावंगी यांच्याकडून 50 किट आणि काही धान्य 10 ते 15 क्विंटल धान्य आलं होतं.
जाफराबादच्या मंडळीने देखील 300 किट दिल्या होत्या. जाफराबाद नागरिक आणि ग्रामपंचायत कर्मचारी अधिकारी संघटना यांच्या वतीने ही आपल्याला मदत आली होती. दिशा महिला मंच कामोठे, महाराष्ट्र जनरल मजदूर युनियन संघटना मुंबई डोंबिवली यांच्या वतीने मदत आली होती. आणि त्यानंतर काही ग्रामस्थाकडून आणि व्यापारी वर्गाकडून घनसावंगी शहरातील देखील आपण किट स्वरूपात मदत घेतली होती. त्या 15 ते 20 किट देखील आपल्याकडे आल्या होत्या. वस्तू स्वरूपातच आपण लोकांकडून स्वीकारलं, एक पैसाही आपण कुणाकडून घेतला नाही, स्वीकारला नाही, हे यामध्ये विशेष आहे. कारण पैसा घेतल्यानंतर त्यामध्ये अडचणी होतात, चुकीचे आरोप होतात, म्हणून पैसा आम्ही घेतही नाही आणि कुणाला देतही नाही. फक्त वस्तू स्वरूपात मदत करण्याचं आवाहन आम्ही केलं होतं आणि या सगळ्या आव्हानाला प्रतिसाद देत भरपूर महाराष्ट्रातून मदत तर आली, परंतु केवळ आव्हान केलं आणि मदत आली असं नाही, तर वितरणाची जबाबदारी देखील संघर्ष समितीने खांद्यावर घेतलीच नाही तर इमान इतबारे ती पेलवली. आजपर्यंत 1500 किटचं वाटप गोदापट्ट्यात झालेलं आहे घनसावंगी तालुक्यातील. आता परतूर तालुक्यातली जे गावं आहेत ते 4 गावं परतूर तालुक्यातले आपण आज घेतोय आणि उद्या अंबड तालुक्यातली उर्वरित 4 गावं या उर्वरित किटला आपण वितरित करणार आहोत.
अशा प्रकारचे हे सगळं प्रामाणिकपणे काम करतं चालतं आणि त्यामुळं 100 किटचा प्रवास हा कमीत कमी एक 2-3 हजार किटपर्यंत आरामात आलेला आहे. तर नक्कीच आपणही आपल्या तालुक्याच्या ठिकाणी एक युवा संघर्ष समितीसारखे एक असं नेतृत्वहीन असं एक काय म्हणू आपण त्याला युवकांची एक संघटन तयार करावं, निरपेक्ष, पक्षविरहित, धर्म, जात या पलीकडे जाऊन.
संघटन तयार करावं, निरपेक्ष, पक्षविरहित, धर्म, जात या सगळ्याच्या पलीकडे जाऊन.
आणि या ठिकाणी पहिल्यापासून आमचा एक उद्देश होता की एकही कोरा रुपया कोणाकडून घ्यायचा नाही, फक्त मदत ही धान्य स्वरूपातच घ्यायची, वस्तू स्वरूपातच घ्यायची, ज्यामुळे एक प्रामाणिकता ही टिकली जाते. तर खूप ज्यांनी ज्यांनी सगळे कामाला हातभार लावला त्यांचा सर्वांचे मी धन्यवाद युवा संघर्ष समिती आणि शेतकऱ्यांच्या वतीने मानतो आणि थांबतो. धन्यवाद. राम राम.
धन्यवाद.